आणि आता Nagpur मधून दिलासा देणारी बातमी आहे. Nagpur मधला तो युवक कोविड Negative आलेला आहे. इंग्लंडवरून Nagpur मध्ये तो परतलेला होता आणि Nagpur मध्ये केलेल्या टेस्टमध्ये आता तो Negative आलाय. पुण्यातनं मात्र टेस्ट रिपोर्ट येणं अजूनही बाकी आहे. खास करून हा रिपोर्ट पुण्यातनं यावा यासाठी पाठवण्यात आला होता, कारण नवीन आलेला स्ट्रेन हा तर या व्यक्तीमध्ये नाही ना, अशी शंका प्रशासनाला होती. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडनं. सुनील, एक मोठी शंका होती Nagpur मध्ये आलेल्या या तरुणाबद्दल, मात्र रिपोर्ट Negative आल्यामुळे एक तरी दिलासा मिळालेला आहे.
प्रज्ञा, नक्कीच Nagpur ला कुठेतरी दिलासा नक्कीच मिळालेला आहे, कारण इंग्लंडची प्रवासाची पार्श्वभूमी या युवकाची होती आणि त्याच्यासोबतच त्याच्या घरच्या काही लोकांचा रिपोर्ट सुद्धा पॉझिटिव्ह आलेला होता. मात्र काल त्याचा टेस्ट करण्यात आलेला आहे आणि Nagpur मध्ये जो टेस्ट करण्यात आलेला आहे त्याचा रिपोर्ट आता Negative आलेला आहे. मात्र जे एक रिपोर्ट येण्यासाठी पुण्याला जे पाठवण्यात आलेलं होतं तो रिपोर्ट मात्र अद्याप प्रलंबित आहे. तो आल्यानंतर आणखी स्पष्ट होईल. मात्र कुठेतरी Nagpurकरांना किंवा Nagpurला आता एक दिलासा मिळाला असं म्हणावं लागेल, कारण नवीन विषाणूचा हा रुग्ण तर नाही ना, अशा प्रकारची शंका आणि चर्चा Nagpurात मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती.
अगदी खरं आहे. मात्र एक दिलासा मिळाला, एक अजूनही बाकी आहे असं म्हणायला हरकत नाही. तुर्तास धन्यवाद सुनील या संपूर्ण माहितीसाठी. पुण्यातनं येणारा जो रिपोर्ट आहे त्यावरून आता बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील.